शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाने मारेगावकर मंत्रमुग्ध. गौरीशंकर खुराणा यांच्या कार्याचा शिवलीलाताईसह अनेकांनी केला गौरव. संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक असलेल्या सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांचा दिनांक अकरा मार्चला मारेगाव नगरपंचायतच्या प्रांगणावर समाज प्रबोधनपर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कीर्तनाचा वणी उपविभागातील वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील खेड्यापाड्यातील जनतेने मोठ्या प्रमाणात लाभ घेतला व समाजसेवी गौरीशंकर खुराणा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचा अनेकांनी गुणगौरव केला. सदर कीर्तनाचा कार्यक्रम हा मारेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच जनहित कल्याण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर खुराणा यांच्या वाढदिवसानिमित्त हे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनात श्री गुरुदेव सेवा मंडळ मालेगाव तालुका, जनहित कल्याण संघटना मालेगाव आणि जनहित कल्याण महिला संघटना मारेगाव यांचा प्रमुख पुढाकार होता. वणी उपविभागातील ज्येष्ठ व नामवंत राजकीय प्रशासकीय नेते मंडळी व अधिकारी वर्ग तसेच गौरीशंकर भाऊ खुराणा यांचे समर्थक व चाहते मारेगाव येथे दाखल होऊन गौरीशंकर भाऊ खुराणा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला व कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तनाचा अनेकांनी लाभ घेतला.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, हित कल्याणचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर भाऊ खुराना यांच्या वाढदिवसानिमित्त आज मारेगाव येथे समाज प्रबोधन करण्याकरिता आपल्यामध्ये शिवलीलाताई यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आज या कीर्तनाला जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थिती दर्शवली आणि सोबत आपल्या आज शिवलीलाताई पाटील आपल्यासोबत आहे. तर शिवलीलाताई, आमचा जो यवतमाळ जिल्हा आहे येथील मुख्य व्यवसाय हा शेती आहे आणि शेतकऱ्यांच्या वाढत्या इथे आत्महत्या आज आपण वृत्तपत्राच्या मीडियाच्या माध्यमातून बघत आहे. तर शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या थांबवण्यासाठी काय सुझाव द्याल, काय संदेश द्याल?
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, प्रत्येक गोष्टीला सामर्थ्याने घेतलं किंवा बळाने घेतलं तर कुठलीच गोष्ट अशक्य नसते. माझं प्रत्येक शेतकरी बापाला एवढीच विनंती आहे की सामर्थ्याने तुम्हीच तुमच्या घरामधलं सगळ्यात मोठं नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व आहात. त्याच्यामुळे परमात्म्याने सगळ्यात मोठी दिलेली कृपा म्हणजेच आयुष्य आहे. देवे दिला देह हा परमात्म्याने दिलेला सगळ्यात मोठा प्रसाद आहे की आपण मानवी रूपी जन्माला आलेलो आहोत. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचं म्हणजे काळजी न करता, टेन्शन न घेता सामर्थ्याने आपलं कुटुंब आणि आपलं वैभव जपून ठेवावं. एक ना एक दिवस आपले देखील दिवस येतील या विश्वासावर चालावं ही विनंती.
आणि संसारामध्ये सुद्धा काही लोकांच्या ढवळाढवळ होत आहे आणि काही व्यसनाधीन पायी काही मुली ज्या आहे, काही सुना त्या सुद्धा आत्महत्या करत आहे आणि काही युवक वर्गही सुद्धा जे वंशाचे दिवे आहे ते पण स्वतःचं आयुष्य संपवत आहे. त्याबद्दल काय बोलाल?
असं म्हणतात, तेषामहं समुद्रता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेशित चेतसा. मृत्यू हा अटल आहे, पण मृत्यूच्या अगोदर जर आपण आपत्कालीन जीव दिला तर आपल्याला तोपर्यंत मोक्ष नाहीये जोपर्यंत आपलं ते वय येत नाहीये की आपण त्या दिवशी जाणार आहोत. लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले माऊलींच्या मतानुसार आपली वेळ यायच्या आधी जर गेलात तर तुम्हाला अखंडितपणे मोक्ष नाहीये. त्याच्यामुळे कमीत कमी त्या गोष्टीसाठी तरी. आणि व्यसन ही आयुष्यातली सगळ्यात वाईट गोष्ट आहे, कारण ज्या माणसाला स्वतःच्या शरीरावर ताबा मिळवता येत नाही तो परमात्म्याचा लाडका कधीच असू शकत नाही. परमात्म्यापेक्षा आपला देवाने दिलेला अनमोल देह हा व्यसनापायी न वाया घालवता, कारण मी कायम सांगत असते, दोन चार गोष्टी आपल्याला सांभाळायच्या असतात. वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. दारू, गुटखा, जुगार असलं करून मिळतं तरी काय. अर्धरात्री बारा वाजता एखादी मुलगी दिसली, तिला समजा तुम्ही तुमची माय, तुम्हीच असाल या कलियुगातले शिवराय. या विचारावर जर अखंडित आयुष्य गेलं तर सामर्थ्याने ते व्यक्तिमत्व यशाच्या पातळीवर समृद्ध होतं. हा ज्ञानोबा तुकोबांचा विश्वास आहे आणि या विश्वासावर विश्वास ठेवून तुम्ही तरले जाणार आहेत, म्हणून विश्वास ठेवा ही प्रार्थना आहे.
या भागामध्ये कितवा कार्यक्रम आहे आपला?
हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सेवा केलेल्या आहेत, पण मारेगाव तालुक्यामध्ये ही माझी प्रथमच सेवा आहे. त्यामुळं हा अनुभव फार गोड आणि गौरीशंकर दादांच्या माध्यमातून सुंदर नियोजन, भव्य समारंभ त्यांनी उभा केला आणि वाढदिवसानिमित्त कीर्तन ठेवलं. ही कल्पनासुद्धा त्यांच्या कल्पनेला यश देणारीच आहे. त्याच्यामुळे मी कौतुक करते सर्व संयोजक आयोजकाचं, ज्यांनी एवढा सुंदर उपक्रम किंवा एवढी सुंदर सेवेचं नियोजन इथं केलं.
प्रतिसादाबद्दल काय बोलाल?
अगदी सुंदर प्रतिसाद, म्हणजे तालुक्यातील म्हणजे सामर्थ्याने सगळीच मंडळी इथं उपस्थित होती आणि बसायला जागा पुरू नये किंवा उभा राहायला सुद्धा जागा पुरू नये एवढा समाज इथे गोळा झाला. ही सुद्धा त्यांच्या नियोजनातलाच एक भाग आहे, त्यामुळे त्यांच्या नियोजनाला मी साष्टांग दंडवत करते.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये शिवलीलाताई यांचे बरेच कार्यक्रम संपन्न झाले, पण हा मारेगाव तालुक्यामध्ये पहिलाच कार्यक्रम होता आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त गौरीशंकर भाऊ खुराना यांना शुभेच्छा देत यांच्या या उपक्रमाचं शिवलीलाताई यांनी कौतुक केलेलं आहे. या भागाचे समाजसेवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा जनहित कल्याण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, अतिशय त्यांनी पूरग्रस्तांना व तसेच विद्यार्थ्यांना बसेसची तसेच काही मुलींचे लग्नाची जबाबदारी स्वीकारणारे आणि विविध क्रीडा, शैक्षणिक आणि राजकीय कार्याला बळकटी देणारे आपल्या या भागाचे सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व गौरीशंकर भाऊ खुराना आपल्यासोबत आहे. तर आज आपल्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या संघटनेच्या माध्यमातून आज शिवलीलाताई यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व स्तरावरती ज्या कोणा व्यक्तीचा वाढदिवस असते अशा पद्धतीचे स्तुत्य उपक्रम आपल्याला दिसत नाही, पण आज प्रबोधन व्हावे आपल्या वाढदिवसानिमित्त अशी संकल्पना आज जनहित कल्याण संघटनेच्या माध्यमातून केली आणि आज शिवलीलाताई यांचा प्रबोधनाचा कार्यक्रमाचा आस्वाद आपल्या मारेगावकरांना अनुभवता आला. तर काय बोलाल, कशा पद्धतीची संकल्पना होती?
काही ना, ईश्वरचरणी एवढी प्रार्थना आहे का प्रत्येक अकरा मार्च रोजी माझा वाढदिवस असते. आज सतत तीन वर्ष झाले इथं कीर्तनाचा कार्यक्रम, समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होत आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे का दरवर्षी माझ्या वाढदिवसाला या समाजाला प्रबोधन व्हावं असा कार्यक्रम मी घेऊ, एवढी शक्ती माझ्या राहो, हेच ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे. आणि समस्त मारेगाव वासियांना माझी विनंती आहे, आज खूप सुंदर, अतिसुंदर असा प्रबोधनाचा कार्यक्रम आज शिवलीलाताईंनी केलेला आहे. बस हे इथून उठून जाऊन या प्रबोधनाला विसरू नका, एवढीच विनंती आहे. माझ्या प्रयत्नाला यश येईन. जर याच्यातल्या दहा लोकांना या प्रबोधनाचा विषय समजला तर शंभर टक्के माझं हे कार्य सक्सेस झालं म्हणून मी समजीन, एवढीच विनंती आहे माझी.
प्रेक्षकाच्या माध्यमातून एक आम्हाला सूचना मिळाली की आपण एक चांगले उद्योजक होतात, पण समाजकार्याकडे कसं काय आपण वळलात?
हा, उद्योजक मी होतो, पण कसं आहे, मारेगाव हा माझा बालपणाचा गाव आहे. मी लहानपणी मारेगावला आलो तेव्हापासून मारेगावपासून माझं खूप लगाव होतं. ठीक आहे, माझं कुटुंब व्यावसायिक होता, मलाही लहानपणी व्यवसायात टाकलं, परंतु जेव्हा मी स्वतंत्र झालो तेव्हा माझं लक्ष काही व्यवसायात नव्हता आणि समाजात थोडंसं असं वाटलं का समाजासाठी काहीतरी करावं अशी इच्छा जागृत झाली आणि खूप उत्कृष्ट प्रतिसाद असं समाजाकडून मिळाला, लोकांचा प्रेम मिळाला, खूप आनंद झाला. तर त्याच्याकडे माझं वळणं झालं, छंद झालं, म्हणून समाजाप्रती काहीतरी जिम्मेदारी आहे म्हणून तो जाण झाली थोडीशी माणसात.
जनहित कल्याण संघटना कशी काय तुम्हाला म्हणजे कल्पना आली की आपण अशा पद्धतीची संघटना स्थापन केली पाहिजे?
मारेगाव सरकारी दवाखान्यात आमचे एक मित्राचे मोठे बंधू यांना अटॅक आला होता आणि इथं ई सी जी मशीन नव्हती आणि त्याच्यामुळं त्याचं मृत्यू झाला होता. आम्ही मित्रांना असं ठरवलं का बा मारेगावात कोणाचा दुसऱ्याचा जीव नाही जावं म्हणून आम्ही सर्वप्रथम मारेगाव इथं ई सी जी मशीन दिली आणि मशीन देताना सगळ्या मित्रांनी ठरवलं का आपण हे नाव काय टाकायचं या मशीनवर, तर कोणाचं व्यक्तीचं नाव न टाकता बा एक आपण मित्रांना संघटना तयार करावं आणि त्याचं नाव जनहित कल्याण संघटना झालं. आणि त्याच्यानंतर जे ई सी जी मशीनचा जे फायदा या सरकारी दवाखान्याला झाला, त्याच्यानंतर आम्ही मारेगाव इथं शववाहिनिका, मारेगाव इथं ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिले आम्ही.
आणि आता आपल्या जनहित कल्याण संघटनेची शाखा किती आहे, म्हणजे कोण कोण कार्यरत आहे याच्यामध्ये?
जनहित कल्याण संघटना हा माझी कोणाचीच नाही आहे. ज्या माणसाला जनसामान्यासाठी काम करायची आहे त्याच्यासाठी जनहित कल्याण संघटना आहे. कोणत्याही गावून मला कोणी फोन करते, भाऊ या गावाला अशी अडचण आहे, ज्यानं फोन केला तोही जनहितच आहे, त्याचाही उद्देश जनहितासाठीच होता आणि तोही जनहित आहे. म्हणून कोणती शाखा, कोणता अध्यक्ष, कोणता उपाध्यक्ष, मी स्वतः स-, संस्थापक अध्यक्ष म्हणून एक डॉक्युमेंटवर नाव आहे, पण मी तसं स्वतःला मान्य करत नाही, कारण जनहित चालते या मुलांमुळं चालते, अशा पोरांमुळं चालते जे कोणाच्या अडचणीत पाहून मला फोन करते का भाऊ याला अडचण आहे, त्याच्यामुळं जनहित चालते. तर मी काहीच नाही, फक्त डॉक्युमेंटसाठी एक संस्थेला पाहिजे म्हणून मी संस्थापक अध्यक्ष आहो.
आपली जन्मभूमी असणारी मारेगाव ही धरणी, या धरणीवर कुठेतरी आपण पांग फेडलं पाहिजे. आपण एक चांगला उद्योजक असताना कुठेतरी समाजासाठी पुन्हा आपण ज- आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे, अशा पद्धतीची संकल्पना घेऊन आज जनहित कल्याण संघटनेची स्थापना केली. आणि जनहित कल्याण संघटना स्थापन करण्यामागचं कारण होतं की लोकांना चांगले आरोग्य मिळत नव्हते आणि त्यांना आरोग्य चांगले मिळावे त्यासाठी साधनांचा अभाव होता आणि ते साधन उपलब्ध करून देण्याचं कार्य गौरीशंकर खुराना यांच्या माध्यमातून झालेलं आहे.